नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गरीतला मी या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावी आल्यानंतर आपल्या गावचं घर पाहणार आहोत. मागच्या वेळेला आपण एक व्हिडिओ केलेला, तो होता गवळदेवाचा. त्या व्हिडिओला आपण भरभरून प्रेम दिला आणि त्या व्हिडिओची लिंक पुन्हा आय बटनमध्ये देत आहोत. तर आपण नक्की ही कोकणातली परंपरा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. त्या व्हिडिओची सुरुवात करताना आपण सुरुवातीला सांगितलेलं की काही संकल्पना आहेत, त्या पूर्ण झाल्यानंतर आपण आपल्या गावच्या घराचा व्हिडिओ करणार आहोत. तर त्यापैकी होतं ड्रोन, आणि ड्रोननी आपण आपल्या घराचं जो आजूबाजूचा परिसर आहे आणि उंचावरून आपलं घर कसं दिसतं ते आपण दाखवणार आहोत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ करायचा थांबलेलो आणि आपल्याकडे आता आपला ड्रोन आहे आणि त्या ड्रोनच्या सहाय्याने आपण आपल्या घराचा एक वरून एरियल व्ह्यू घेतला आहे, तो या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येईल. आजूबाजूचा परिसर, गावातलं राह राहणीमान आणि इथे म्हणजे झाडावरनं नारळ कसे काढतात, नारळ कसे सोलतात, यासारख्या काही ज्या मूलभूत बेसिक गोष्टी आहेत ज्या कोकणात आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतात, त्या आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा आमचा प्रयत्न असेल. आपल्याला हा नक्कीच व्हिडिओ आवडेल आणि आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओ नक्की लाईक करा.
मंडळी, आता वाजले आहेत सकाळचे सहा. अजून सूर्य वर नाही आला, पण उजेड बघा बाहेर घेते. आणि हा आपल्या गावच्या घराच्या आजूबाजूचा सुंदर परिसर. बघा, पोपट वगैरे उडतायत. पक्षी आता घरट्यातनं बाहेर पडतात आणि हा पक्ष्यांचा सगळा पहाटेचा किलबिलाट.
मंडळी, हे जे झाड दिसतंय ना, त्याच्या कोपऱ्यावरती ना खारुताई आहे आणि एक पक्षी पण आहे. आपण झूम करून बघूया. बघा, ही खारुताई आणि पक्षी. हे आपल्या गावच्या घराच्या दारासमोरील हे जामाचं झाड. हे बघा, जाम धरलेत आता. त्याचा सीझन आता थोडं कमी झाला आहे, त्यामुळे कमी झालेत, पण पुन्हा एकदा म्हणजे याला वर्षातनं तीन वेळा, म्हणजे याच हंगामामध्ये तीन वेळा जाम धरतात. हे बघा, जामाची फळं कशी. हे बघा, जाम धरलेत मस्त छान.
मंडळी, हे आहे मोईचं झाड आणि याच्यावरती ना अनेक पक्षी येऊन बसतात. खारुताई असते आणि आता हे वांडर आलेत बघा. ते त्या झाडाला जी फुलं येतात ना आणि जी फळं ते खातात. कसे बिंदास बसलेत बघा.
हा बघा चाफा फुललाय आपल्या झाडाचा. आल्यापासून दोन चार फुलं येऊन गेली त्याला. आता अजून एक बघा तिकडे मागे कळी येते याला चाफ्याला, म्हणजे तो पण एक दोन दिवसामध्ये फुले. आणि मस्त सुगंध सुटलाय, आपण अनुभवतोय शूट करताना. घराशेजारची ही छोटीशी फुलझाडांची बाग. आता हे जास्वंदीच्या काठ्या रोवल्या जातात, ते पावसामध्ये रुजतील आणि मग आपल्याला जास्वंदीची झाडं पण बघायला मिळतील. आणि ही हळद लावलेली, हळदीची आता हे बघा, ही हळद रुजत घातलेली बघा, हळद दिसते हे बघा, ही हळद आहे आणि ही त्याची रोप. हे बघा, ही जरा आतमध्ये मोठी आहे. तर ही हळदीची रोपं, हे आंब्याची हे टाकलेली कोय टाकलेली ती रुजली आहे. हे चिकूचं झाड आणि हे कसलं बाप्पा, हे कडू आहे, औषधी ना हे कडू आहे, डायबिटीससाठी वगैरे हे खाल्लं जातं. ते अळू अळू रुजलं आहे. तर ही आपली लहानशी ही फळफुल झाडांची बाग. हे तुळशी वृंदावन आपलं आणि त्याच्या मागे हे जामाचं झाड आणि हे आपल्या दारातलं चिकूचं झाड लहानसं. तर चिकू धरतायत त्याला, हे बघा, जपायला लागतात कारण वांडर ठेवत नाही. असो तोपर्यंत ठीक आहे, नसल्यानंतर नुसता वांदरांचा इकडे हैदोसच असतो, त्यामुळे खूप जपायला लागतात. आणि हे सुगरणीचं घर ते याच्यावरनं पडलं, याच्यावरनं माडावरनं, तर विघ्नेशने इथे लटकवलं आहे. कसं असतं बघा आतमध्ये त्याचं दोन भाग असतात आणि वरती अजून आहे ती. हे बघा इकडे एक आहे, परत त्याला आहे, दोन आहेत, अजून एक तिकडे बाहेरच्या ह्याला पण असे तीन चार सुगरणीची घरटी आहे तिकडे. पण जवळ ना बघूया कसं आहे नक्की ते. हे बघा, हे असं आतमधून दोन भाग असतात, इन आणि आउट असतो तसा त्या प्रकारे. आणि याच्यामध्ये ते अंडी देतात. हे बघा, अशी आधी पायात रशी बांधतात आणि नंतर मग त्या रशीच्या साहाय्याने हळूहळू वरती चढलं जातं. हे बघा,
ती स्प्राईटची बघ. तरी पण एवढी अर्धाची आहे ना. बाजूला हा, बाजूला बाजूला बाजूला.
होय,
साफसूफ.
हे बघा, माडावरनं उतरवलेले हे नारळ आहेत, शाळी आहेत. हे वरनं आता नारळ काढून झालेत आणि ही नारळाची पेंडी घेऊन आता खाली उतरतायत. अतिशय जोखमीचं काम आहे. तर मंडळी, पप्पा इथे नारळ सोलतायत. कशी ही पारंपरिक पद्धत आहे नारळ सोलण्याची. आता विविध अवजारं आली आहेत नारळ सोलण्यासाठी, पण ही कोयतीने नारळ सोलण्याची ही पारंपरिक पद्धत. हात सांभाळून अगदी हे करायला लागतं. विशिष्ट पद्धतीने तो धरून बरोबर तिथेच कोयतीचा मारा सतत केल्यानंतर ते त्याची सोडणं लूज होतात. त्यानंतर मग त्यातनं नारळ सोलून काढला जातो. त्याला माहिती असेल, सवय असेल तोच अशाने नारळ काढू शकतो, नाहीतर हाताला दुखापत होऊ शकते. मग हे तयार झालेले नारळ आहेत आणि हे त्याची सगळी किशी काढतात आता जास्तीची. आणि ही सगळी सोडणी, हे बघा, काढून झाल्यानंतरची सोडणी हे आपण चुलीत जळाऊ लाकूड म्हणून याचा वापर करतो. तसंच मच्छरांचे धुरी वगैरे करायची असेल मच्छर जाण्यासाठी तर या सोडणीचा वापर केला जातो. आणि हे बघा, हे सगळे आपले सोलून झालेले नारळ. हे बघा, हे अशा प्रकारे तो नारळ सोलला जातो. आणि आपली नारळाची झाडं, जास्त झाडं नाही आहेत, नेमकी पाच सात झाडं आहेत. आता सध्या तरी काय विशेष नारळ धरले नाहीत, त्यामुळे आता पुढच्या खेपेला नारळ आपल्याला मिळणार नाही.
मंडळी बघा, घोरपड आहे इथे, अशी सापासारखी जीभ बाहेर काढते. पिल्लू आहे लहान. बघ कशी बिंदास फिरते आपल्या परड्यात. झाडावरची ताजी करवंद, डिंक असतं त्याच्यावरती बघा, डिंक काढून खायची. हे बघा, हर्षनी काढले आहेत करवंदा. हर्षा बाबांना आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं, त्यांच्या घरचाच ब्राह्मण भोजनचा आपण व्हिडिओ केलेला. निलेश दादाचा मुलगा हर्ष. तेव्हा करवंद किती धरले त्याच्यावर. किती भेटले रे विघ्नेश?
अजून खूप भेटायचे.
खूप भेटायची आहेत. जास्त अडचणीत नको जाऊ, काटे असतात करवंदाला. मंडळी, यावर्षी पहिल्यांदाच आपली गावी गाडी आणली आणि ती आता घरासमोर बाजूला पार्क केली आहे. आणि हे आपलं कोकणातलं लहानसं टुमदार आणि सुंदर असं घर. हे बघा, कोकणात जास्त करून चार पाकी घरं असतात, पण आपलं जे घर आहे ते दुपाकी आहे. चार पाकीमध्ये पुढे उतार, मागे उतार, डावीकडे उजवीकडे उतार असे असतात. आणि आपलं हे मधूनच असं हे दुपाकी घर म्हणतात त्याला. आणि हे आपलं जामाचं झाड आणि ही आपली तुळस. आणि हे तारेचं कुंपण केलं आहे आणि त्याला हे नेटची जाळी लावलीत, कारण गुरं तोंड घालतात आतमध्ये झाडं खायसाठी आणि त्यांना तार लागून इजा होऊ नये म्हणून आपण ही सेफ्टी म्हणून ही नेटची जाळी लावली आहे. आणि हे असे आडवे रॉड ठेवलेत, ते आपण येता जाता काढतो आणि नंतर आत जातो, नाहीतर मग गुरं प्रवेश करतात. तटकी प्रकार असतो गावी, तो देखील असतो, पण आपण हे रॉडच लावलेत, ते काढून आपण घरात जाऊ शकतो. हे बघा, हे असे हे सरकवून सरकवून असे हे असे लावता येतात. तर हा आपल्या घरासमोरचा हा परिसर. हे नारळाची काही झाडं आहेत, चिकूचं झाड लावलं आहे आणि या पोपळीच्या झाडांची रोपं लावली आहेत. आणि सध्या पप्पा आल्यापासून झाडांना पाणी आहे, त्यामुळे जरा घरं सगळी, घरासमोरील झाडं हिरवीगार दिसत आहेत. विघ्नेश, तर हे आहे आपलं घर, शीतल निवास. मम्मीचं नाव आपण त्या घराला दिलं आहे.
पप्पा बसलेत हवा खायला. तर हा मुख्य प्रवेशद्वार घराचं, ही खिडकी, ते पक्षी वगैरे किंवा कीटक वगैरे येतात म्हणून त्याला नेट लावले. आणि पावसात हे पुन्हा झाकावं लागतं, नाहीतर पाण्याची झड मारते आणि दारावरती झड मारू नये म्हणून हे पुन्हा पत्रे देखील मारले. तरी पण पावसाचा वेग इतका असतो की आपल्याला प्लॅस्टिक सेफ्टीमधून हे करायलाच लागतं. तर घरात प्रवेश केल्यानंतर श्री स्वामी समर्थांचा हा फोटो आणि हे आपलं मुख्य खोली घरातली, आपला हॉल मुंबईतला म्हणायला गेलो तर. तर गणपतीचा ओठा होता, पण आपला बाप्पा मुंबईतच असतो. आणि गावी आल्यानंतर मग कधी जर मोकळा वेळ मिळाला तर आपण टी व्ही घेतला आहे तो लहानसा, मुंबईतला आपला जुन्या घरातला टी व्ही इथे आणला आहे. ही कॉट, हे बसायला जागा, हे आपला लहानसा देवारा. इथे आणखीन एक खिडकी आहे आणि इथून आपल्याला सूर्योदय होतो, त्याची पहिली किरण या खिडकीतनं येतात. आणि हे आपलं घर आतून, हे बघा कौलारू घर आहे. परत हे काचेचे भिंग लावलेत, म्हणजे या काचेमधनं उजेड येतो, त्यामुळे दिवसा लाईट लावायची गरज नाही. हे पूर्ण लाकडी वाशे आणि त्याचं हे आपलं घर बघा, पारंपरिक पद्धतीचं आपलं लहानसं घर आहे. घराची इकडे खालची जागा ओलसर असते, त्याच्यामुळे हा रंग आपला खालचा निघतोय. जरा हे डागडुजी करायची आहे, ते आपण लवकरच ते करूच पूर्ण. आणि ही आपली जेवणाची खोली, किचन. किचन लहान आहे. हे सगळे पाण्याचं शॉर्टेज असतो, म्हणजे पिण्याचं पाणी आठवड्याने कधी मे महिन्यात जास्त दिवसांनीच येतं, त्यामुळे पाणी साठवून ठेवायला लागतं. ही आपली दगडांचीच मांडणी केली आहे आणि हे पाण्याच्या कळशा वगैरे भरून ठेवायला लागतात. म्हणजे सार्वजनिक विहीर आहे, तिचं पाणी पिण्यायोग्य असतं, पण ती थोडी लांब पडते, त्यामुळे एकदा स्टोरेज करून ठेवतो. हे टॉयलेट, बाथरूम आणि वॉश बेसिन आपण घरातच केलं आहे. आणि हे आपलं मागलं दार, पाठचं दार. आणि ही पडवी आहे आणि पडवीमध्ये आपण अडगळीचं सामान ठेवलं आहे सगळं. हे सगळं म्हणजे मुंबईला येताना जे काही सामान आहे ते आपण इथे स्टोअर करतो आणि मग ही खोली बंद करून ठेवतो. आणि हे आपलं बॅकसाईडची एंट्री.
आपलं आंघोळीचं पाणी चुलीवरतीच आपण गरम करतो गावी आल्यानंतर. तर ही आंघोळीच्या पाण्याचा तपेला आणि ते चूल. मागे काही झाडं आहेत नारळाची. आणि आपल्या टॉयलेट बाथरूमसाठी आपण टाकी बसवली आणि वरून ते पाणी आपण या मोटरीने हे करतो. आणि ही लहानशी विहीर आहे, विहिरीला बारामाही पाणी असतं, पण पाणी पिण्यायोग्य नाही. साधारण मचूळ आणि त्याला एक वास येतो, त्यामुळे ते पाणी आपण पियाला नाही वापरत. पण पाणी व्यवस्थित आहे, आपण आंघोळीसाठी आणि आपल्या नेहमीच्या वापरासाठी पाणी वापरतो. तर हा आपला घराचा मागील परिसर. ही मागची झाडं नारळाची. हे घर बघा असं आपलं मागून दिसतं. आणि हा सभोवतालचा परिसर. हे मामांचं घर आहे, हे दुसऱ्या मामांचं घर आहे. अशी दोन घर आहेत मामांची बाजूला. आणि हे समोर परडं आणि ही बाजूची इतरांची जागा, ती मोकळी आहे सध्या. तर ही घराच्या बाजून जायला आपला रस्ता आहे. आणि हे बघा, हे ना पत्र्याचं वरती केलं आहे, जी पडवी आपली त्याच्यावरती पत्र्याचं काम केलं आहे, कौलं नाही आहेत, कारण वांडर वगैरे फोडतात, नुकसान करतात. आणि हे पुढे पन्हाळं लावलं आहे, त्यातनं मग हे पाणी येऊन पुढून खाली पाणी सोडलं जातं. आणि हे आपला नळाचं पाणी, इथे नळ आहे, इथे नळाचं पाणी येतं सार्वजनिक. पण सध्या पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे दहा पंधरा दिवस झाले पाणी नाही आलं. इतर वेळेला एक दिवसाआड किंवा रोज असं पाणी असतं. आणि हे या कोपऱ्यातनं आपलं घर. घरासमोरील ही जागा, त्याच्यात लावलेली ही छोटीशी झाडं. आणि ह्या इथून देखील आपल्याला मागे जायला रस्ता आहे उजवीकडनं. मंडळी, पावसाने अचानक सुरुवात केली आहे आणि वातावरण बघा कसं झालं आहे, एकदम संधी प्रकाश पडलाय. तर आज आपला परतीचा प्रवास आहे. तर हे आंब्याची पानं ठेवली आहेत, कारण जाताना गाराणं घातला जातो. आपण मुंबईवरून येताना देखील श्रीफळ वाढवूनच आपली गाडी पुढे सुरुवात केलेली प्रवासाला. त्याचप्रमाणे आता इथून निघताना आपण गाराणा घालूनच निघू. होय दे, होय दे.
होय महाराज.
मंडळी, हा व्हिडिओ शूट करण्यामागचा एक प्रामाणिक प्रयत्न हा होता की आपलं कोकणातलं गावातलं घर जे आहे ते एक आठवण म्हणून जपावी आणि सगळ्यांना हे दिसावं की कोकण कसं आहे. कोकण नक्कीच खूप सुंदर आहे आणि ही सुंदरता जपण्यासाठी प्रत्येक कोकणवासीय आज धडपडतो आहे, आपल्या गावच्या घरांना महत्त्व देतो आहे. हल्ली कौलारू घरांचे बंगले झाले, पण खरी जी मजा आहे ती कौलारू घरांमध्ये आणि इथल्या आपल्या माणसांमध्ये आहे. आजूबाजूचा सुंदर परिसर आणि दिवसांची पक्ष्यांच्या किलबिलाटाने होणारी सुरुवात, आपला दिवस तर प्रसन्नतेने होतोच, त्यासोबत आपल्या जगण्याला एक चांगली छान बळकटी मिळते. आपण वर्षातनं जेव्हा शक्य होतो तेव्हा आपल्या या नयनरम्य गावी येऊन काहीसा क्षण, काहीसा निवांत वेळ आपल्या घरी घालवतो. एक खूप छान आठवणी असतात आणि नक्कीच गावी आल्यानंतर मुंबईतल्या दगादगीच्या जीवनाचा विसर पडतो, हे यात तीळ मात्र ही शंका नाही. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.